निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा बुलडाणा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेल्या वनबुलढाणा मिशन या राजकीय लोक चळवळीची गाजत असलेली परिवर्तन रथयात्रा खामगाव येथे आली होती त्या दरम्यान महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता खामगाव तालुक्यातील ऐंशी गावांमध्ये ही रथयात्रा पोहोचणार असून रथयात्रेची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर असलेल्या गुरुद्वारा हॉल काँग्रेस भवन येथे हा महिला मेळावा घेऊन सुरुवात करण्यात आली जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक दूर करण्यासाठी संदीप शेळकी यांनी वणबुलढाणा मिशन या राजकीय लोकचळवळीची सुरुवात केली आगामी लोकसभा निवडणुकीत राजकीय परिवर्तन करण्यासाठी संदीप शेळके यांनी कंबर कसली आहे दहा फेब्रुवारी पासून मोताळा तालुक्यातील नळकुंड गावातून परिवर्तन रथयात्रा सुरू केली गेल्या एकोणीस दिवसांमध्ये मोताळा शेगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील गावोगावी पोहोचून संदीप शेळके यांनी परिवर्तनाची साथ घातली तिन्ही तालुक्यांमध्ये या रथयात्रेचे दमदार स्वागत होत आहे आणि नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसादही मिळतोय वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून सातत्यानं महिला मेळावे जिल्हाभरात घेतो आहे आम्ही आजपर्यंत एकशे पन्नास कोटी रुपयांचं वाटप जिल्ह्यातील चाळीस हजार महिलांना केलेलं आहे मला असं वाटतं की फक्त ज्या वेगवेगळ्या केंद्राच्या आणि राज्याच्या योजना आहेत अनेक योजना चांगल्या आहेत पण त्या खऱ्या अर्थानं महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजे फक्त आर्थिक सक्षमीकरण होणार नाही मी ज्या भूमिका मांडले की महिला सुरक्षा हेल्पलाईन असली पाहिजे या ठिकाणी महिलांसाठी स्मार्ट कार्ड दिलं पाहिजे आणि वेगवेगळ्या मा माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आमच्या माता भगिनींसाठी माझ्या तरुण बहिणींसाठी मोफत असलं पाहिजे मला वाटतं की सरकारनं फक्त अर्थसंकल्पात तरतुदी न करता ज्या खरंच ग्रामीण भागातील महिलांना ज्या योजना चांगल्या पद्धतीनं राबवता येतील आणि त्यांच्या हिताच्या असतील ते काम केलं पाहिजे तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राइब केलं नसेल तर आत्ता जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहत राहा निर्भय स्वराज्य